करतो काय भाषा वापरतो काल तुम्ही अवकाळ काढण्याचं काम कारण तारण सावंत यांनी केलेलं आहे मला या ठिकाणी सांगायचंय अरे बाबा तानाजी सावंत तुझ्या अवकाळ काय शेतकऱ्यांचे उसाचा काका मारून शेतकऱ्यांचे पैसे हणून त्या ठिकाणी तू रोज पैसे कमवतो ही तुझी अवघात आहे अम्ब्युलन्स घोटाळा सहा हजार करण्याची तुझी अवघात आहे आरोग्य खात्यामध्ये दोन हजार कोटीची घोटाळा करण्याची तुझी अवघात आहे अडीचशे कोटीच कंट्रॅक्टी कामगाराचा घोटाळा करण्याची तुझी अवघात आहे ह्या शेतकऱ्यांनी तुला गेल्या वेळेस मतदान केलं होतं आणि त्याची तू करतो ह्या निवडणुकीमध्ये हे शेतकरी तुझ्या अवकाश हो काढल्याशिवाय राहणार नाही हे मी तुम्हाला त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो